नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं राहता मशिनरीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपल्याकडं डबल शेअर कंपनीचं खास ओल्या मालासाठी कोमो मॉडेल म्हणून एक मशीन आहे. त्याच्यात सोयाबीन असो, उडीद असो, चणा, सर्व प्रकारचे जे धान्य आहे, ओला असो, सुका असो, सर्व प्रकारचे धान्य निघतात. आणि विशेष म्हणजे या मशीनचं वैशिष्ट्य म्हणजे इतर मशीनमध्ये जसं बाकीचे धान्य निघतात आणि मक्कासाठी स्पेशल मशीन घ्यावं लागतं, परंतु याच्यामध्ये मक्का स्पेशल जेवढं धान्य निघत नाही त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे 70 ते 80 क्विंटल मक्का हे कोंबो मॉडेल आपलं काढतं तासाला. एक तासाला 70 ते 80 क्विंटल मक्का. म्हणजे पहिलं मक्कासाठी स्पेशल मशीन घ्यावं लागायचं, ते मक्का स्पेशल मशीन सुद्धा घेण्याची गरज नाही.
बरोबर.
ओला चारा असो, सुका चारा, चारा म्हणजे कोणत्याही प्रकारची फसल असली तरी एकदम सहजासहजी निघून जाते.
बरं. अच्छा.
आणि याचा ड्रम साईज प्रचंड मोठा असल्यामुळं, ड्रम साईज मोठी असल्यामुळं याची ताशी क्षमता जी आहे ती खूप जास्त प्रमाणात आहे.
बरोबर.